लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
गजानन महाराजांचा प्रगट दिवस होतो, लक्षात घ्या. रामाची जयंती होते आणि आज काय आहे?
जयंती जयंती
आज काय आहे बोला ना.
जयंती लहानू बाबाजी.
कोणाची? कोण्या बाबाची?
लहानुजी बाबाजी.
लहानुजी बाबा म्हणजे लहानू. कोण जर तुम्हाला विचारलं what is Lahanuji Baba, Lahanuji Baba म्हणजे काय? जो सगळ्यात लहान आहे पण सर्वापेक्षा महान आहे, त्याचं नाव लहानुजी महाराज आहे. लक्षात घ्या. एक सांगू, मोठं होणं सोपं आहे, लहान होणं कठीण आहे. लहानपण देगा देवा. तुकाराम महाराजांनी देवाला काय मागितलं? लहानपण देगा देवा. टाळी वाजवा. तुकाराम महाराजचा गोड अभंग आहे बेटा एक. लहान गुणी लहान व्हावे तरीच देव पण पावे. भाऊसाहेब, एक गोष्ट तुमच्या बुद्धीला काय पटते मला माहित नाही. जग जे सगळं जग आहे, जग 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 कायले म्हणते? जग जग पाणी वाढते त्याले म्हणते. दोन गिल्लास पाणी ज्याच्यात मावते त्याली काय म्हणते? त्याली जग म्हणते. आपण तो जग होय. हो, आपल्या जगात किती पाणी आहे? एक बायको आणि दोन लेकरं झाला तो जग. एक लेकरू दोन बायको. आपली गाडी कशी चालते? कशासाठी? पोटासाठी, बायकोसाठी, लेकरासाठी. एवढीच गाडी आपली चालते. जगासाठी ज्याचं जीवन चालते तो संत असते, लक्षात ठेवा. त्याचं नाव लहानुजी महाराज असते. विठ्ठल विठ्ठल. आहे का? मग राहिला संत हा विषय. संत हा जो शब्द आहे महाराज, एक बोलू मी माझ्या पुढचं बोलत नाही, तुकाराम महाराजचा पुरावा आहे माझ्याजवळ. जिथं देव आहे तिथं संत असेलच याची गॅरंटी नाही. याच्या पुढचं वाक्य पटलं तर टाळी वाजवा. जिथं देव आहे तिथं संत असेलच याची गॅरंटी नाही, पण जिथं संत आहे तिथं देव असल्याची गॅरंटी आहे. तेथे असे
देव
जैसी समचरणाची शोभा, पुन्हा एक महत्वाचं बोलतो आणि कीर्तन सुरू करतो. थोडस ध्यान द्या, मी प्रत्येक शब्द जबाबदारीने बोलतो. भाऊसाहेब थोडस ध्यान द्या. जगातलं कोणतंच गाव तीर्थ नाही, ऐकून घ्यायला हरकत नाही. जर गलत बोललो तर मला पाप लागल, तुम्हाला काही घबरावाची गरज आहे काय? नाही. हे बा, जगातलं कोणतंच गाव तीर्थ नाही. भाऊसाहेब एक बोलू ना, वरखेड तीर्थ होतं ना टाकरखेड तीर्थ होतं ना पंढरपूर तीर्थ होतं ना मोजरी तीर्थ होतं. त्या तीर्थात एक संत उभा राहिला म्हणून तीर्थ झालं. लक्षात घ्या, पुंडलिक नावाचा भक्त जन्माला नसता पंढरपूर तीर्थ झालं नसतं, आणि लहानुजी महाराज इथं आले नसते तर काळे महाराज मरेपर्यंत इथं आला नसता. कशासाठी आलोस तुम्ही इथं? माई नाही का या गावात? एक बोलू दादा, खरं बोलतो हो, या गावात माझा बाप आहे. कोण आहे? आणि त्या तुमचा आमचा बाप आहे आणि त्या बापाचं नाव संत लहानुजी आहे, म्हणून आम्ही त्यांच्या भेटीला आलो. तुम्ही संत माय
बाप कृपावंत तुम्ही संत, बाप कृपावंत तुम्ही संत,
संत
तुम्ही संत बाप कृपावंत तुम्ही संत, बाप कृपावंत तुम्ही संत.
कायमी पती
आय विपती कीर्तिवान कायमी पतित कीर्तिवाणु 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 अवतार नरया कारण अवतार
संत लहानोजी महाराज की जय. संसारामध्ये दोन असतात, ज्याला दोन असतात त्याला संसार म्हणतात. माई वेगळी, बाप वेगळा. परमार्थामध्ये माई तोच आणि बापही तोच. कोण? लहानुजी महाराज महान आहे, मान्य आहे. लहानुजी महाराज संत आहे, मान्य आहे. शेवटलं वाक्य पटलं टाळी वाजवायची, अगोदर नाही. लहानुजी महाराज देव आहे, मान्य आहे. पण ज्या दिवशी तुला वाटन लहानुजी महाराज माझे मायबाप आहे, त्या दिवशी त्याचा लेकरू झाला तू. आणि ज्या दिवशी लेकरू होशील त्या दिवशी तुला अमृताचा पाना प्यायला भेटल. तू मी संत
बाप गुरु पावंत तुम्ही संत
थांबा थांबा, एक मुद्दा क्लिअर करतो. काही काही बाया लेकरायले धमक्या देते, मा दुधावर लाईनाचा मोठा झाला असं नका म्हणत जाऊ. तो नाही पाजलं तरी मोठा होते. हा, माई माय लहानपणी मेली, मी मोठा झालो, काही तब्येतीत फॉल्ट आहे माय? एक बोलू, पुन्हा एक टाळी वाजवा. बाया म्हणते माले दुधावर लाईनाचा मोठा झाला. एक सांगू, त्याचा जन्म झाला म्हणून तुझ्या स्तनात दूध आलं, हे तुझ्यावरही त्याचे उपकार आहे. त्याचा जन्म त्याचा जन्म नसता झाला तर तुझ्या स्तनात दूध नसतं आलं. हो, लेकराचा जन्म झाल्यावर याच्या आलं काय?
नाही.
आलं काय? आलं काय? म्हणून याले बाप म्हणतात, तिला माय म्हणतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतो आपण, विठू माऊली
माऊली माऊली माऊली मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माऊली माऊली जगाची, माऊली मूर्ती
संत लहानोजी महाराज की जय. एक एक मुद्दा क्लिअर करू, एक एक मुद्दा. ज्ञानेश्वर महाराज पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? बोला ना, काय आहे? बोल ना. तब्येता बऱ्या आहेत तुमच्या? बोलत जा ना. पुल्लिंगी आहे. पदवी काय आहे? स्त्रीलिंगी. थोडस अध्यात्म समजून घ्या, विनोद नाही. ज्ञानेश्वर महाराज पुरुषलिंगी आहे. पदवी काय आहे? बोलत जा ना. बोल ना. पदवी काय आहे? स्त्रीलिंगी. पांडुरंग पुरुषलिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? पुरुषलिंगी. पदवी काय आहे? स्त्रीलिंगी. पुन्हा ऐकून घ्या. भारत, भारतामध्ये कोण्या कोण्या बाईचे नाव आहे भारत? एकाही नाही. भारत नाव कोणाचं आहे? माणसाचं आहे. कोणाचं आहे? याचा अर्थ समजून घ्या. स्त्री म्हणजे माय नव्हे, स्त्री म्हणजे माय नव्हे. माय एक अंतःकरण आहे, माय एक हृदय आहे. ग्रामगीतेमध्ये याचं उत्तर आहे. संत माऊलीचे रूप धरिले. जेव्हा माणसाला माय होता येते, लक्षात घ्या, जेव्हा माणसाला माय होता येते तेव्हा संत होता येते. विठू माऊली.
माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली.